विको प्रोसेसच्या सर्व संचालकांनी मिळून संगनमत करून 24,33,86,020 इतक्या रकमेचा विको प्रोसेसच्या जागेच्या व्यवहारात गैरव्यवहार करून सदरची जागा बेकायदेशीररित्या श्री ऐलक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाला, अशोक चौक, सोलापूर यांना विक्री करून त्यातून आलेल्या रकमेचा स्वतःच्या फायद्यासाठी वापर करून त्याचा अपहार केल्याने व संस्थेचा विश्वासघात करून संस्थेची फसवणूक केल्याने बप्पाजी छबुराव पवार, अपर विशेष लेखापरीक्षक वर्ग 2, सहकारी संस्था सोलापूर यांनी जेलरोड पोलीस ठाणे सोलापूर येथे फिर्याद दाखल केली. यात अविनाश प्रकाश बोमड्याल, सहदेव हनुमंतू इप्पलपल्ली, संजय भूमय्या कोंडा, यादगिरी बालय्या वड्डेपल्ली, सर्वेशाम शंकरराव येमूल, श्रीहरी हणमय्या इराबत्ती, व्यंकटेश बालाजी बोगा, लक्ष्मीनारायण शंकर देवसानी, वेणुगोपाल केशव अंकम, सौ कल्पना श्रीधर रापोल, मंगम्माबाई कृष्णहरी आडम यांची नावे आहेत. सदर पोलिसांनी विको प्रोसेसच्या सर्व संचालकांविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 420, 409 सह 34 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला होता. सदर प्रकरणात विको प्रोसेसच्या सर्व संचालक आरोपींना अटक होण्याची भीती निर्माण झाल्याने त्यांनी न्यायालयात धाव घेऊन अटकपूर्व जामीन मिळण्यासाठीचा अर्ज न्यायालयात दाखल केलेला होता. सदर अर्जास सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत यांनी सक्त हरकत नोंदवत सरकार पक्षाचे म्हणणे सादर केले आणि युक्तिवाद केला की सदर विको प्रोसेसची जागा ही सोलापूर जिल्हा विणकर सहकारी फेडरेशन नियमित सोलापूर यांच्या मालकीची असून या संस्थेचे चेअरमन, व्यवस्थापक, संचालक मंडळ व इतर लाभार्थ्यांनी मिळून आपापसात संगनमत करून 1 एप्रिल 2021 ते 31 मार्च 2022 या कालावधीत रुपये 24,33,86,020 इतक्या रकमेचा अपहार केला. सदर संस्थेच्या मालकीची 87,000 चौरस फूट जागा ही बेकायदेशीररित्या विक्री केलेली आहे. सदरची जागा विक्री करण्यासाठी शासकीय नियमांचे पालन केलेले नाही. ई टेंडर प्रक्रिया मागवलेली नाही. सदर विको प्रोसेसच्या जागेचे बाजार मूल्य हे 28 कोटी 35 लाख इतके असताना तसेच इमारतीचे बाजार मूल्य 1,41,78,020 असताना सदरची जागा फक्त 14 कोटी रुपयास विक्री करून सदर संचालकांनी संस्थेचे 14 कोटी 35 लाख रुपयांचे आर्थिक नुकसान केले आहे. सदर प्रकरणात 2010 साली 69,120 चौरस फूट जागेसाठी निविदा मागवण्यात आली होती. त्याच निविदेच्या आधारावर सदर संस्थेने सदरची जागा 2021 साली बेकायदेशीररित्या विकलेली आहे. वास्तविक पाहता सदर प्रकरणात पुन्हा नवीन निविदा मागून जागेची विक्री करणे अपेक्षित होते. तसेच सदर जागेचा सन 2010च्या लिलाव प्रक्रियेमध्ये श्री ऐलक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाला, अशोक चौक, सोलापूर या संस्थेने भाग घेतलेला नसताना देखील त्यांना सदरची जागा बेकायदेशीररित्या विक्री केलेली आहे. 2013मध्ये सदर संस्थेच्या 18,000 चौरस फूट जागेसाठी निविदा मागवण्यात आली होती. त्यामध्ये ऐलक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाला, अशोक चौक, सोलापूर या संस्थेने सहभाग घेतला होता, परंतु सदर संस्थेने विको प्रोसेसची 87,000 चौरस फूट जागा बेकायदेशीररित्या सर्व संचालकांशी संगनमत करून विकत घेतली. सदर विको प्रोसेसच्या जागेमध्ये जुनी इमारत होती, त्याचे पाडकाम करण्यासाठी कोणत्याही प्रकारची निविदा मागवली नाही. सदर इमारतीच्या पाडकामातून विटा, दगड, स्टील, पत्रे इत्यादी साहित्यांची परस्पर विक्री केली आणि त्यातून मिळालेली
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.